सोलापूर शहरातील लष्कर परिसरातील नळबाजार चौकात रविवारी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडलेल्या धक्कादायक घटनेने संपूर्ण शहर हादरले आहे बाले कुटुंबातील पाच जण घरात अवस्थेत आढळल्यानंतर त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले होते या घटनेत दोन लहान मुलांचा रविवारी रात्री उपचारादरम्यान मृत्यू झाला होता तर आज सकाळी एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी चिमुकल्यांच्या साठ वर्षीय आजी विमल मोहन सिंग बलरामवाले यांचाही मृत्यू झाला या घटनेत हर्ष राज वय सहा आणि अक्षराव वय चार या दोन चिमुकल्यांचा रविवारी रात्री मृत्यू झाला होता सध्या युवराज बलरामवाले पस्तीस यांची प्रकृती चिंताजनक असून युवराज बलरामवाले यांची प्रकृती स्थिर आहे या दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर दुखाचा डोंगर कोसळला असून परिसरात हळहळ केली जात आहे सिव्हिल हॉस्पिटल चे अधिष्ठता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी रुग्णालयात भेट देऊन उपचार सुरू असलेल्या रुग्णांची माहिती घेतली आणि नातेवाईकांशी चर्चा केली अधिक तपास पोलीस करत आहेत